BNS प्रमाणे दिनांक 23/3/2025 रोजी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नितीन अशोक गोसावी, राहणार चिखली, बुलढाणा याने फिर्यादी महिलेला मारहाण व दमदाटी करून प्रवासादरम्यान त्यांच्याकडील सोन्याचे मंगळसूत्र, सॅमसंग कंपनीचा मोबाईल व 2500 रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून फरार झाला होता. असे निष्पन्न झाल्याने कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे पोलिसांनी तात्काळ आरोपीचा शोध घेण्याचा सूचना दिल्या व मार्गदर्शन केल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकाने अवघ्या 2 तासात नमूद आरोपीस पांढरीचा पूल, संभाजीनगर रोड येथून ताब्यात घेतले व त्याच्याकडून PSI Ganesh Deshmukh यांनी तपासादरम्यान सर्व चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करून त्याला अटक केली व आज रोजी फिर्यादी महिला यांना बोलावून त्यांना चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल BNSS 106 प्रमाणे पंचनामा व सपूर्तनामा करून ताब्यात दिलाय. कोतवाली पोलीस यांनी दाखवलेली तत्परता व फिर्यादी महिला या वयोवृद्ध असल्याने त्यांना तत्काळ केलेल्या मदतीमुळे फिर्यादी महिला व त्यांच्या नातेवाईकांनी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व सर्व टीमचे आभार व्यक्त केले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
नगरला येत असताना नगरच्या बस स्टँडवर यांचं मोबाईल, यांची बॅग आणि रोख नाणी आणि ते गळ्यातला हार, मिनी गंठन हे त्या चोराने म्हणजे ड्रायव्हरने चोरलं.
मिनी गंठन.
पण आपल्याकडं आल्यानंतर लगेचच त्या गुन्ह्याचा तपास लागला. सगळा मुद्देमाल आम्हाला आपण तुमच्या पोलीस स्टेशनमार्फत सुस्थितीत परत मिळाला.
मी समाधानी.
हो, आम्ही समाधानी आहोत.